नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
उत्तम दर्जाचे व चांगले टिकाऊ काम करा, निकृष्ट काम बिलकुल सहन केलं जाणार नाही. संजय रायमुलकर साहेब. संजय रायमुलकर साहेब यांनी हिवरा आश्रम येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या तार कंपाऊंड व स्वामी समर्थ केंद्र वॉल कंपाऊंडची केली पाहणी. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या बांधकाम कामगार व ठेकेदाराला योग्य त्या सूचना केल्या. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तम दर्जाचे चांगले टिकाऊ काम करा, निकृष्ट काम बिलकुल सहन केलं जाणार नाही, अशा सूचना माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी उपस्थित कामगार व ठेकेदाराला दिल्या. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी हिवरा आश्रम येथे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या तार कंपाऊंड व स्वामी समर्थ केंद्र वॉल कंपाऊंडची पाहणी केली. यावेळी उपस्थित असलेल्या ठेकेदाराला योग्य सूचना केल्या. संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून मेहकर व लोणार तालुक्यात हजारो कोटीची कामे सुरू आहेत. मात्र काही ठिकाणी ठेकेदार हलगर्जीपणा करत असल्याने गावकरी नाराज होऊ नये. शासनाचा पैसा चांगल्या मार्गी लागला पाहिजे. ठेकेदाराने सुद्धा कामावर उपस्थित राहिले पाहिजे. ज्या गावात काम सुरू आहे त्या गावकऱ्यांना अथवा सरपंच किंवा शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते अथवा गावकरी यांना विश्वासात घेऊन सदर काम करा. कोणत्याही कामाची तक्रार माझ्याकडे आली नाही पाहिजे. लोकहितासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळीचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मेहकर मतदारसंघातील मायबाप जनतेच्या विकासासाठी हा पैसा आलेला आहे. कोट्यावधीची कामे आज रोजी प्रत्येक गावात सुरू आहेत. मात्र हे काम होत असताना त्या गावातील लोकांनी सुद्धा कामाकडे लक्ष द्यावं, काम वेळेवर करून घ्यावं, असंही आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी सांगितलं. यावेळी हिवरा आश्रम या ठिकाणी 17 लाख रुपये स्वामी समर्थ सभा मंडप व 20 लाख रुपये वॉल्व कंपाऊंडसाठी दिलेले आहेत. त्याचबरोबर छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या तार कंपाऊंडचं काम सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. त्या कामाची माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी पाहणी केली. तर उपस्थित ठेकेदाराला व बांधकाम कामगारांना काम चांगले करण्याबद्दल योग्य त्या सूचना केल्या. तर उपस्थित सरपंच व गावकऱ्यांना सुद्धा कामावर बरोबर लक्ष ठेवा, काम चांगले करून घ्या असं सुद्धा सांगितलं.
यावेळी मनोहर गिरे, सरपंच रमेश गिरी, उपसरपंच उमेश करोडदे, अमोल म्हस्के, चेतन लदवड, मुंडे साहेब, राजू काटे, समाधान म्हस्के, गजानन काळे, रवी जुनखरे, उद्धव फंगाळ, विलास आखाडे, अभि निकस, नागेश कांगणे आदी उपस्थित होते.
कंटाळा होतो नंतर खाली आलो मी, लवकर आलो.
हे कोणला ऐकून ये इथं ऐकून ये. थांब.
या ना साहेब, या.
ये ना अमोल पुढे ये ना, ये ना, ये ना.
या अमोल पुढे.
हा कलर बहुतेकांना खूप पसंत आला. लवाळ्याचे ग्रुप आला की नाही, लवाळ्याचा ग्रुप होता 7-8 यांचा लोकांचा. पुष्कळ वेळ थांबले ते तरी या अँगल मधून त्या अँगल मधून फोटो घेतले. फारच छान कलर आला. याला असं करायचं थोडस.
हा, म्हणजे या त्या कॉर्नर याला हे केलं पाहिजे.
ते आहे प्लॅन. आणि कसं इकडे थोडासा किल्ल्याच्या
आता आपण ते पैसे टाकून
आणि काय करायचं, इथे थोडस किल्ल्यासारखं सुरुवात करायचा, तीन भिंत करायची. तुम्ही टाकला.
नाही, आपलं मस्त स्ट्रक्चर होते 10 लाखात, आपण सुंदर बनवू. पेवर ब्लॉक टाईप.
हो.
याला आकार राहिला आता. एवढी जागा आहे हिवऱ्याला तर. तेल म्हटलं हा मुस्लिम मुसलमान कमी हिंदू जास्त आहे. काय चेतन भाऊ,
ए चतुर,
आपलं झालं का ते जागेचं मग घर फायनल केलं का?
चालू करायचं नाही.
विसर्जन झालं, चालू होतं.
आम्ही आज सर दोघं तिघं आता.
अहो, तुम्हाला फिरायला बी हेच करून देतो मी.
ट्रॅक ट्रॅक रोडचाच काम नाही
आणि वाटलं ते ओपन जिम करून टाकू एका ठिकाणी.
करायचंच ना.
आता याच्यापासून सुरुवात आहे. यानं सांगितलं, सर माझे दोन बाकरे पहिले, म्हटलं मला पहिले इथं गट्टू बसू दे.
मी ते अहो म्हटलं कायच मला लागते आपण.
म्हटलं हे झाले आपले पळगान प्रदीप, हे ते सर्व विद्यार्थी ते म्हणून.
प्रदीप येतात येतात आपले, त्याच्यामुळे तुम्ही असल्यामुळं आम्हाला नाही म्हणतात नाही काही.
नाही.
नाही नाही, इथं मग दुसरीकडे जागाच कुठं काय आहे या गावात?
जागाच कुठे आहे आपल्या एवढ्या?
एवढं चांगला ओपन स्पेस कुठंच नाही भाऊ.
नाही, काहीच नाही.
नाही नाही नाही,
मंत्रालयात आपला प्रदीप खडसे तो दिवाळीत भेटीला आला, तो म्हणे सर माझ्या लायक मलाही सांगा. म्हटलं ठीक आहे ना, तुझे पाठवशील. आणि याच्यात आपल्या 80% वाटा विद्यार्थ्यांचाच आहे.
आता मी बी विद्यार्थी आहे ना. हो,
नाही नाही, ते झालं.
चला घेत.
या आतून या ना, या आतून या ना.
नाही नाही, बरोबर.
नाही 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 नाही.
नाही, राहू द्या ना.
ते मी सगळे हे ना,
सेवेकरी आहेत ना बाबा ते.
हा हा, मग काय
एक रुपया आहे का?
समाधान बघा.
नाही, चाललं.
त्याला पूर्ण माहिती आहे.
असं का?
हो मग हे आता कंप्लीट काम झालं पूर्ण आपलं हे ते सर्व.
रेडीमेड टाकलं होतं.
हो, हे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करून घेतलं. पहिले शिंदे सरांनी भूमिती आखले पूर्ण, त्याला बोलावलं. मग याचं पहिले रॉडचं तयार केलं उभं. मग एक मुस्लिम ते मेकरचा, ते बाकीचे खूप पैसे सांगत तो म्हणे सर मैं बना देतो.
नाही, आपला हा बी तसाच आहे.
असं का?
मुस्लिम तो नाही, मुस्लिम कमी ना आपला जास्त.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.